डाॅ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त परिसंवाद आणि सत्कार समारंभ पार पडले. शहीद डाॅ. नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडारा आणि अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला परिसंवादाचे आणि सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. भगतसिंग वार्ड, नवीन टाकळी येथे आयोजित भारतीय संविधान आणि याविषयी समाजात असलेल्या भ्रामक कल्पना परिसंवादाचे उद्घाटन भंडाराचे उद्योगपती द्वारकाप्रसाद सारडा यांनी केले. अध्यक्षस्थानी डाॅ. चोपराम गडपायले हे होते. यावेळी प्राध्यापक बबन मेश्राम, प्राध्यापक नरेश आंबिलकर, कामेश्वर गेडाम, बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे यांनी भारतीय संविधान आणि त्याविषयी असलेल्या भ्रामक कल्पना विषयी मत व्यक्त केले. पॅरामेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी प्राध्यापक बबन मेश्राम आणि त्यांच्या पत्नी सुलभा मेश्राम यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मोहन गायधने यांचासुद्धा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला गणेश कार, कविता लोणारे, दशरथ शहारे, नितेश बोरकर, पुरुषोत्तम गायधने, कौशल्या शहारे, सायल लोणारे, कन्हैया नागपुरे, वंदना गेडाम, सुषमा बनसोड, त्रिवेणी वासनिक, जोंधरू राऊत, मधु चौधरी, चंद्रकला भोपे, कोठीराम पवनकर, राहुल बनसोड, लीलाधर बनसोड तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.